नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आज आपण सर्वे करत आहोत नवीन ऊस लावगणीचा. आणि यासाठी पहा, आपण एका डॅमवर आहोत. हा डॅम आहे मित्रांनो गोदावरीवर थांबवलेला खडका शिर्शी बुद्रुक या पुलावर आपण आहोत. गोदावरीचं खूप छान असं पाणी आहे. ही जलसंपदा आहे मित्रांनो, नॅचरल जलसंपदा, जे पंचमहाभूतामधील एक जिवंत असं महाभूत म्हणजेच नॅचरल पाणी, नॅचरल वॉटर. याची खूप मोठी किंमत आहे मित्रांनो. ती किंमत आपण ओळखली पाहिजे आणि ती किंमत ओळखून आपलं जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे. पंचमहाभूतामधील एक अस्तित्वात असणारं जलाशय गोदावरीचं ठिकाण शिर्शी बुद्रुक येथील. जय गंगा मैया की जय. गंगा तेरा पानी अमृत घर घर बहता जाए, युग युग तक इस देश की धरती तुझसे जीवन पाए. गंगा तेरा पानी अमृत घर घर बहता जाए, युग युग तक इस देश की धरती तुझसे जीवन पाए. जय गंगा मैया.